सहाला महाराजा मेन्सवेअर भोर, सातला कळवाय प्रसन्न आदिरा बाबू शेठ मुजुमले कोंडणपूर आणि आठला शिवण्या संतोष शिवतरे हातवे. हा या मैदानातील तीन सुटण्यासाठी सज्ज. घ्या तीन लावून घ्या. या ठिकाणी जुने जाणते
सुटला गट क्रमांक या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये तीनच गाड्या पळतायत आणि तीन गाड्यांमध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण होत आहे तिसऱ्या गटात या ठिकाणी गट पास. सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल्याकडेला करंजेपूरकर पळतायत, पड्याल तिकडे सुंदर अशा दोन गाड्या पळतायत. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते आणि
अशोकचं निर्विवाद वर्चस्व. अय गाड्या सोडून येणार,
गट क्रमांक दोन मध्ये या ठिकाणी हॉटेल दक्कन पठार यांच्याकडून तीनशे रुपयाचं बक्षीस बाळाला आलेलं आणि समालोचन त्यांना दोनशेचं बक्षीस आलंय. बाळा आपलं बक्षीस घ्यायला स्टेज पशी यायचं आहे.
गाड्या सोडून येणारे बाहेर नाही यावो. माग चार वळाय, सहा ते दहा वाले गाड्या झुपायला घ्या, पुढचे पाच गट आणि अकरा ते वीस वाले गाड्या झुपायचा मार्ग धरा.